Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. दिसायला जेवढा सुंदर दिसतोय त्याहीपेक्षा हा दहीभात खायला खूप टेस्टी लागतो. हा दहीभात बनवत असताना मी थोडीशी वेगळी पद्धत वापरली आहे, त्यामुळे या दहीभाताची जी टेस्ट आहे ती नेहमीपेक्षा थोडीशी वाढली गेली आहे. दहीभात बनवतानाची जी प्रोसेस आहे ती मी थोडीशी वेगळी केली, त्यामुळे दहीभात खरंच खूप टेस्टी झाला होता. ती प्रोसेस काय आहे हे नेमकं समजून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. अगदी 5 ते 10 मिनिटाची ही रेसिपी असते, पण खायला खूप भन्नाट अशी लागते. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी 250 ग्रॅम साधा बासमती तांदूळ वास येणारा शिजून घेतला आहे. शक्यतो सेंटेड तांदूळच दहीभातासाठी वापरावा, त्याने टेस्ट खूप अप्रतिम अशी येते. सर्व शिजून घेतलेला जो भात आहे तो पूर्णपणे थंड करून घेतला आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपल्याला दही भात बनवायचा आहे त्या भांड्यामध्ये मी तो भात टाकून घेतला आहे. संध्याकाळी झोपतानाच्या वेळेला विरजण लावले होते. अर्धा लिटर दुधाचे खूप घट्टसर असे दही बनले आहे. दही बनल्यानंतर 2 ते 3 तासासाठी हे दही मी फ्रीजमध्ये ठेवून दिले होते. आता दही खूप छान असे थंड झालेले आहे. या पद्धतीने गेल्यास आपला दहीभात खूप पटकन होतो, खूप वेळ लागत नाही आणि खायलाही खूप अप्रतिम असा होतो. आता या दह्यावरती मी चवीनुसार थोडेसे मीठ टाकले आहे आणि सर्व दही आपल्याला छानपैकी चमच्याच्या सहाय्यानेच थोडेसे फेटून घ्यायचे आहे. आता दही मी छानपैकी फेटून घेतले आहे. दरदरीत असे थोडेसे वाटत आहे, पण हे ह्याच कन्सिस्टन्सीचे असावे असे मला तरी वाटते. आता हे जे दही आहे ते आपल्याला या भातावरती ओतून घ्यायचे आहे. खूप आंबट असे दही नाही, अगदी प्रमाणामध्येच आंबट आहे. साधारणपणे अर्धा लिटर दुधाचे हे दही होते आणि यामध्ये मी 250 ग्राम तांदळाचा जो भात आहे तो करून टाकलेला आहे. सर्व पदार्थ, दोन्ही पदार्थ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. भात हा पूर्णपणे थंड झालेला आहे आणि या भातावरती आपण थंडगार असे दही ओतले आहे. आता याला छानपैकी सेट करून 5 मिनिटासाठी असेच ठेवून द्यायचे आहे आणि 5 मिनिटामध्ये आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. यावरती एक झाकण ठेवायचे आणि असेच सेट होण्यासाठी फक्त 5च मिनिट ठेवून द्यायचे आहे. पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. मोहरी छान आपल्याला तडतडू द्यायची आहे. 1 चमचा मोहरी टाकली आहे. मोहरीचे प्रमाण थोडेसे जास्त ठेवायचे आहे, याने टेस्ट जी आहे ती खूप छान येते. अर्धा चमचा हरभरा डाळ घातली आहे, अर्धा चमचा उडदाची डाळ घातली आहे, 3 सुक्या लाल मिरच्या ॲड केल्या आहेत, 5 ते 6 कढीपत्त्याचे पाने टाकले आहेत, चमचाभर तीळही लगेच ॲड करून घेतले आहेत. तिळानेही फोडणीला टेस्ट खूप छान अशी येते. माझ्याकडे लहान मुलांना दहीभात खायचा आहे, त्यामुळे मी यामध्ये हिरवी मिरची वगैरे ॲड केली नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल की मिरची ॲड करावी तर नक्की मिरची ॲड करा. सर्व फोडणी करत असताना मी गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवली आहे. आता गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि फोडणी 2 ते 3 मिनिट छानपैकी थंड होऊ दिली आहे.
फोडणी थोडीशी थंड होत आहे तोपर्यंत आपण जे सेट केलेला दहीभात होता त्यावरती थोडीशी कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. कोथिंबीर आपण आपल्या मनाने कमी किंवा जास्त जशी तुम्हाला आवडते तशी तुम्ही घालू शकता. त्यानंतर आता 2 ते 3 मिनिटात फोडणी खूप छान अशी थंड होते. आता थंड झालेली ही फोडणी या भातावरती ॲड करायची आहे. गरमागरम फोडणी ॲड करायची नाही. याने दही भाता म्हणजे भात आणि दही दोन्ही थंड असतं आणि फोडणी जर गरम टाकली तर एक वेगळीच टेस्ट निर्माण होते. पण जर आपण फोडणी थोडीशी थंड करून टाकली तर दहीभात खायला खूप टेस्टी असा लागतो. वरून आता अर्धी वाटी डाळिंबाचे लाल भडक दाणे ॲड केले आहेत. याने ही टेस्ट खूप छान येते. जेव्हा आपण दहीभात खातो तेव्हा खूप असं क्रंचीनेस याने येतो. आता आपल्याला सर्व फोडणी आणि सर्व पदार्थ एकदा व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहेत.
आपला हा दहीभात आता खाण्यासाठी तयार आहे. आता याला फ्रीजमध्ये ठेवण्याची काही आवश्यकता नाही. दही जर थंड असेल तर खरंच फ्रीजमध्ये दहीभात ठेवण्याची काहीच आवश्यकता राहत नाही. खूप छान थंडगार असा दहीभात लगेच खाण्यासाठी तयार होतो.
काही ठिकाणी फोडणी टाकल्यानंतर मग दहीभात फ्रीजमध्ये ठेवला जातो, तर माझ्या मते तरी ती पद्धत जी आहे ती चुकीची आहे. त्यामुळे मी दहीच पहिले थंड करून घेते. फोडणी दिल्यानंतर लगेचच दहीभात खाण्यासाठी सर्व करून घेते. तुमच्याकडे दहीभात कोणत्या पद्धतीने बनवला जातो किंवा माझी पद्धत बरोबर आहे की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. दहीभात बनवण्याची माझी पद्धत जर योग्य असेल तर इतर मैत्रिणींनाही शेअर करा. आणि कृपया एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की याप्रमाणे आता दहीभात बनवून पहा, तुम्हाला आपोआपच टेस्ट जाणवेल. आणि शक्यतो बासमती तांदळाचा वापर करा, ज्या तांदळाचा सेंट येतो त्यानेही दहीभात खायला खूप छान असा लागतो. ओके, तर परत.